युद्ध होणार की नाही भेंडवळच्या भाकितांमध्ये सर्व काही सांगितलं या वर्षी पावसाचे अंदाज काय राहतील याकडे संपूर्ण शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय पीक परिस्थितीचा अंदाज अतिवृष्टी दुष्काळ देशाची आर्थिक परिस्थिती राजकीय भाकीत पृथ्वी तलावावर येणारी संकटे परकीय शत्रूपासून होणारे धोके अशा अनेक प्रश्नांचे अंदाज भेंडवळ मांडणीच्या भाकिताकडे शेतकऱ्यांचं राजकीय नेत्यांचं लक्ष लागलेलं असतं अशातच नुकताच झालेल्या पहलगाम येथील दहशतवादी भ्याड हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट पसरली आहे तर दुसरीकडे पाकिस्तान विरोधात कठोर कारवाईची मागणी जोर धरत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये युद्ध होण्याची शक्यता वर्तवली जाते त्यामुळे या पार्श्वभूमीवर भेंडवळच्या घट मांडणीच्या अंदाजालाही मोठं महत्व प्राप्त झालंय युद्ध होणार की नाही हेही या भेंडवळच्या घट मांडणी अंदाज जाहीर करण्यात आला आहे ही राजाची परिस्थिती देशाची परिस्थिती ही जी आहे करंजी नसल्यामुळे एकूण आर्थिक परिस्थिती पुरी विस्कटलेली राहीत तसंच राजाची जी, जी परिस्थिती आहे तर गादी नाही आहे जो पानविळा ठेवलेला असतो तो गादी नाही राजा आहे पण तो अंटा पडलेला आहे आज गेल्या पंचेचाळीस वर्षापासून मी बाकीत सांगतो पाहतो मांडणा पण गादी नाही असा पर म्हणजे कधीतरी असं घडलं नाही राजा नाही असं घडलं पण गादी नाही असं कधीतरी घडलं नाही त्यामुळे त्या गादीविषयी फारसं असं सांगता येत नाही परंतु थोडक्यात असं सांगता येईल की आमच्या आता ते अन्नाप्रमाणे असं सांगता येईल की काही राज्यात राष्ट्रपती राजवट लागू शकते पुरी गायब आहे पुरी गायब आहे पुरी गायब असल्यामुळे पृथ्वीवर अनेक प्रकारचे संकट नैसर्गिक संकट येऊ शकते तसंच युद्धामुळे सुद्धा पृथ्वीचा नाश होऊ शकते शकतो नाही देशाचा भागाचं नाही येत त्याच्यात पृथ्वीचा भाग म्हटलं म्हणजे सर्व झालं त्याच्यात तर युद्ध आपल्या शेजारील जे राष्ट्र आहेत आणि आपलं जे संरक्षण खातं आहे ते ठीक आहे त्यामुळे आपलं युद्ध होणार नाही असं वाटते परंतु जर झालंच तर मात्र महायुद्ध सारखी परिस्थिती निर्माण होईल त्यामुळे पृथ्वीचा नाश होऊ शकेल पृथ्वीचा नाश होणे म्हणजे पृथ्वीच गायब होणे असं नाही आहे पृथ्वीवरील लोकसंख्येचा नाश होणे याच नाव पुरीचा पृथ्वीचा नाश होणे तसंच रोगराईचं प्रमाण वाढेल थोडं यावर्षीचे भेंडवडच्या मांडणीचं भाकी द्याप्रमाणे पीक पाणी जे आहे ते सर्वसाधारण पिकाची परिस्थिती राहील आणि पावसाळा जो आहे तो पहिला महिना थोडा लहरी स्वरूपाचा आहे पेरणी सार्वत्रिक होणार नाही दुसरा महिना जो आहे तो सार्वत्रिक पाऊस होईल आणि भरपूर पाऊस होईल तसंच तिसरा महिना जो आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे चौथा महिनासुद्धा भरपूर पावसाचा आहे आणि अवकाळी पाऊससुद्धा आहे एकूण काही ठिकाणी अतिवृष्टी होईल असा यावर्षीच्या पावसाच्या बाबतीतचं बाकी तर या ठिकाणी जा वर्तवलं जाते इकडे सुद्धा दाखवते की पाऊस जास्त आहे तर मालाची नासाडी होईल आणि मालाची नासाडी झाल्यामुळेच पाहिजे असा मालाला भाव भेटणार नाही त्यामुळे आर्थिक परिस्थिती बिचकडलेली राहील आणि राजावर तणाव असल्यामुळे सर्वच आर्थिक परिस्थिती देशाची बिघडलेली राहील कारण जे खास म्हणजे तूर आहे हे पीक चांगलं राहील ज्वारीचं जा पीक चांगलं राहील पण मंदिर राहील एकदम उर्धाचं पीक जे आहे ते साधारण पीक येईल नासाडी येऊन काय भागात पण उर्धाच्या भावात तेजी येईल मूग साधारण राहील तिळाच्या भावात तेजी राहील आणि बाजरीसुद्धा चांगलं पीक आहे गहू हरभरा हे रब्बी पीक आहेत एकूण मोगम आहेत तसंच तेलवान जे आहेत तेलवानात मोगम आहेत काही ठिकाणी नासाडी होईल आहे त्यामुळे तेलवानाचे भाव वाढतील तेलाचे भाव वाढतील भारत देशाची आर्थिक स्थिती कशी राहणार आर्थिक परिस्थिती फार अडचणीची राहील आपण शेतकऱ्यांसाठी काही संदेश दिला होता काय शेतकऱ्यांसाठी एकूण एक आहे की पहिल्या महिन्यात पाऊस लहरी स्वरूपाचा दाखवला त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारचे पेरणीची घाई करू नये भरपूर पाऊस झाल्याशिवाय पेरणी कोणीही काढू नये जर केली तर त्यामुळे दुवार पेरणी करायचं संकट आपल्यावर येऊ शकते म्हणून पहिल्या महिन्यात ज्या ज्या भागात भरपूर पाऊस होईल त्यांनीच पेरणी करावी असं शेतकऱ्यांकरता आपली घर